दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पंचायती आखाडा श्री निरंजनी श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे पीठाधीश्वर राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची पालकमंत्री दादा भुसे यांनी भेट घेतली. त्र्यंबकेश्वर येथे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांनी श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे पीठाधीश्वर राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. दरम्यान श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे पीठाधीश्वर राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचे शिष्य स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज हे Nashik लोकसभा निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यातच पालकमंत्री दादा भुसे यांनी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची भेट घेतली असल्याने पालकमंत्री हे महंतांची मनधरणी करायला आले होते का, असा प्रश्न सर्वांना पडलाय. यावेळी प्रशांत जाधव, रंजन ठाकरे, सुदाम कोंबळे, अंकुश पवार आदींसह महायुतीचे घटक पक्ष भाजपा, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी तसेच महंत उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.